Welcome. Sangita Bhalsing या माझ्या you tube चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका पाहूया, म्हणजे उत्तरपत्रिका पाहणार आहोत. द्वितीय सत्र परीक्षा सन 2024-25, विषय भूगोल म्हणजे जॉग्रफी. इयत्ता 11वी कला आणि विज्ञान या दोन्ही शाखांना ही प्रश्नपत्रिका उपयोगी आहे. 80 गुणांची प्रश्नपत्रिका, 3 तासाचा वेळ आहे उत्तरलेखनासाठी आणि ही प्रश्नपत्रिका या चॅनलवर पोस्ट केलेली आहे. आज आपण पाहूया त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची. सूचना दिलेल्या असतात प्रश्नपत्रिकेत, वाचून फॉलो करायच्या. 1. सर्व प्रश्न सोडविणे आवश्यक आहे. 2. प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तेथे योग्य आकृत्या व आलेख काढावेत. 3. रंगीत पेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. 4. नकाशा स्टेन्सिलचा वापर करण्यास परवानगी आहे. 5. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात. 6. नकाशा पुरवणी मूळ उत्तरपत्रिकेत जोडावी. या व्यतिरिक्त आणखी एक सूचना आहे. जे प्रमुख प्रश्न असतात पहिला, दुसरा, तिसरा, हे नवीन पानावर लिहायचे, म्हणजे नवीन प्रश्न नवीन पानावर लिहायचा आहे. चला तर पाहूया आपण द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका भूगोल या विषयाची आहे, 11वीची. उत्तरं कशी लिहायची ते आपण समजून घेऊया. या प्रश्नपत्रिकेत एकूण 7 प्रश्न आहेत. 7 प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही, म्हणून मी त्याचे 4 भाग केलेत. भाग पहिल्यामध्ये पहिला प्रश्न सोडवलेला आहे आणि तो व्हिडिओ पाहायचा असेल तर या चॅनलची playlist पहा. playlist मध्ये तुम्हाला 11वी भूगोल दिसेल, त्यामध्ये ही प्रश्नपत्रिका पहिला प्रश्न त्यामध्ये आहे. त्याचप्रमाणे मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका देखील तुम्हाला पाहायला मिळतील. लवकरच पुढचे व्हिडिओ पण येणार आहेत. आज आपण भाग दुसरा, प्रश्न दुसरा आणि तिसरा सोडवणार आहोत. पुढचे पण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील, लवकरच मी तयार करणार आहे. टेलिग्राम चॅनलही जॉईन करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर पाहूया दुसरा आणि तिसरा प्रश्न कसा सोडवायचा ते. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, भौगोलिक कारणे लिहा. 6पैकी 4च सोडवायचे, 12 गुण आहेत, म्हणजे 3 चौक 12, 3 प्रश्न 3 गुण आहेत एक कारण लिहायला. 1. भूपृष्ठ लहरींना भूकंप छाया प्रदेश नसतो. 2. सर्व कारकांपेक्षा सागराचे कार्य विश्रांतीशिवाय चालते. 3. दक्षिण गोलार्धात तैगा प्रदेश आढळत नाही. 4. हवामान बदल अभ्यासणे महत्त्वाचे आहे. 5. वाळवंटी जीवसंहतीमध्ये काटेरी वनस्पती आढळतात. 6. प्रत्येक अरिष्ट ही आपत्ती नसते. आपण या 6ही कारणांचं स्पष्टीकरण करणार आहोत. परीक्षेत मात्र तुम्ही 6पैकी 4च सोडवायची.
क्रमांक 1, भूपृष्ठ लहरींना भूकंप छाया प्रदेश नसतो. उत्तर, भूपृष्ठ लहरी या भूकंपानंतर भूपृष्ठाला समांतर दिशेने पृथ्वीवर सर्वदूर पोहोचतात. या लहरी क्षितिज समांतर किंवा आडव्या दिशेने जातात व त्यांना कोणत्याच माध्यमाचा अडथळा नसतो. या लहरी पृथ्वीवर सर्वत्र पोहोचतात, म्हणूनच त्यांना भूकंप छायेचा प्रदेश नसतो. कारणे लिहा. क्रमांक 2, सर्व कारकांपेक्षा सागराचे कार्य विश्रांतीशिवाय चालते. उत्तर, हिमनदी, नदी, वारा, भूजल व सागरी लाटा ही कारके भूपृष्ठावर अपक्षरणाचे कार्य करतात व त्यातून विविध रूपे निर्माण होतात. मात्र ही सर्व कारके विविध भौगोलिक घटकांशी संबंधित आहेत. हिमनदी ही केवळ हिमरेषेच्या वर कार्यरत असते. मात्र ऋतूंप्रमाणे हिमरेषेचे स्थान तसेच तापमानातील बदल यामुळे हिमनदीचे अस्तित्व व कार्य बदलते. नदीचे कार्यही पर्जन्याच्या प्रमाणानुसार बदलते आणि वाऱ्याची दिशा, गती, उंची यावरही बदलणाऱ्या ऋतूंचा प्रभाव पडतो. या सर्व कारकांच्या तुलनेत सागरी लाटा हा एकमेव कारक असा आहे की ज्याच्या अपक्षरण कार्यात कमालीचे सातत्य आहे. भरती ओहोटीचे चक्रही सातत्यपूर्ण असून हवामान, तापमान, पर्जन्यमान, वारा यांचा प्रत्यक्ष प्रभाव सागरी लाटांच्या कार्यावर होत नाही. म्हणूनच इतर सर्व कारकांपेक्षा सागराचे कार्य विश्रांतीशिवाय चालते. कारणे लिहा. क्रमांक 3, दक्षिण गोलार्धात तैगा प्रदेश आढळत नाही. उत्तर, तैगा हवामान प्रदेश हा प्रामुख्याने 55 अंश ते 65 अंश अक्षवृत्तांच्या दरम्यान आढळतो. उत्तर गोलार्धात या पट्ट्यात अलास्का, कॅनडा, संयुक्त संस्थाने, उत्तर युरोप, रशिया, सायबेरिया इत्यादी प्रदेशात तैगा हवामान प्रदेश विस्तारलेला आहे. दक्षिण गोलार्धात 55 अंश ते 65 अंश अक्षवृत्तांदरम्यान भूक्षेत्रच उपलब्ध नाही किंवा अगदी अत्यल्प जमीन आहे आणि जी अत्यल्प जमीन या अक्षवृत्तांदरम्यान आहे ती समुद्र सानिध्य असल्याने तैगा प्रदेशासारखे तेथील हवामान कमी होत नाही. त्यामुळे दक्षिण गोलार्धात तैगा प्रदेश आढळत नाही. कारणे लिहा. क्रमांक 4, वाळवंटी जीवसंहतीमध्ये काटेरी वनस्पती आढळतात. उत्तर, वाळवंटी जीवसंहतीमध्ये खुरटी, कमी उंचीची झुडपे असतात. त्या झुडपांची खोडे हीच पाने म्हणून काम करतात व प्रकाश संश्लेषण क्रियाही करतात. वाळवंटी प्रदेशात पाण्याचे दुर्भिक्ष असते व झाडाझुडपांना आपल्यातील पाण्याचे संवर्धन करणे क्रमप्राप्त होते. म्हणूनच या झाडाझुडपांची खोडे, पाने खूप जाड असतात, जेणेकरून बाष्पीभवनामुळे त्यांच्यातील पाणी संपणार नाही. इतर झाडांच्या पानांना रंध्रे असतात व त्यातून पाणी उत्सर्जित होत असते.
मात्र वाळवंटातील झाडांच्या पानांच्या रंध्रांच्या जागा टणक किंवा कडक व टोकदार काट्यांच्या स्वरूपात विकसित होतात, जेणेकरून बाष्पोत्सर्जन रोखले जाते व त्यामुळे झाडे दीर्घकाळ जगू शकतात. म्हणून वाळवंटी जीवसंहतीमध्ये काटेरी वनस्पती आढळतात. कारणे लिहा. क्रमांक 6, प्रत्येक अरिष्ट ही आपत्ती नसते. उत्तर, अरिष्ट ही नैसर्गिक घटना आहे, तर आपत्ती ही मानवकेंद्रित कल्पना आहे. निर्मनुष्य क्षेत्रात अरिष्ट ही नैसर्गिक घटना घडली तर त्याची दखलही घेतली जात नाही. मात्र हेच अरिष्ट जर मानवी वस्तीत किंवा वस्तीजवळ घडले तर होणाऱ्या जीवित किंवा वित्तहानीमुळे त्याची दखल घेणे आवश्यक असते. याचा अर्थ मानवी वस्ती किंवा मानवी जीवनावर जर अरिष्टाचा आघात झाला तरच ती आपत्ती असते, अन्यत्र ते केवळ अरिष्ट असते. म्हणून प्रत्येक अरिष्ट ही आपत्ती नसते. प्रश्न क्रमांक 3, फरक स्पष्ट करा. कोणतेही 3, 5पैकी 3 फरक सोडवायचे आहेत आणि 9 गुण, म्हणजे एक फरक लिहायला 3 गुण. 1, मंद हालचाली व शीघ्र हालचाली. 2, सन्निघर्षण आणि अपघर्षण. 3, वर्षावने आणि सॅव्हाना हवामान प्रदेश. 4, जीवसंहती आणि परिसंस्था. 5, नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती. आपण पाचही फरक कसे लिहायचे ते पाहूया. तुम्ही परीक्षेत मात्र 3च लिहा. फरक स्पष्ट करा. क्रमांक 1, मंद हालचाली एका भागात लिहा, दुसऱ्या भागामध्ये शीघ्र हालचाली. 1, खडकांच्या थरातील ताण व दाब या दोन कारणांमुळे पृथ्वीचे भूपृष्ठ सातत्याने मात्र मंद गतीने बदलत असते. त्यास पृथ्वीच्या अंतरंगातील मंद हालचाली म्हणतात. या मंद हालचालीमुळे पृथ्वीवर भूखंडाची व पर्वताची निर्मिती होते. 1. पृथ्वीच्या खडकांच्या थरातील ताण व दाब जेव्हा ऊर्जेच्या उत्सर्जनाच्या स्वरूपात क्षणार्धात मोकळा होतो व त्यामुळे भूरूपात बदल घडतो, त्या हालचालींना शीघ्र हालचाली म्हणतात. 2. वलीकरण आणि विभंग या दोन प्रमुख मंद हालचाली आहेत. 2. भूकंप व ज्वालामुखी या दोन प्रमुख शीघ्र हालचाली आहेत. 3. वलीकरणामुळे लवचिक व मृदू खडकांना वळ्या किंवा घड्या पडतात, वलीपर्वतांची निर्मिती होते, तर विभंगामुळे गटपर्वत व खचदऱ्यांची निर्मिती होते. 3. भूकंपामुळे ऊर्जेचे प्रचंड उत्सर्जन होते व नागरी भागात मोठ्या प्रमाणात वित्त व जीवितहानी होते. ज्वालामुखीमुळे नवीन भूरूपांची निर्मिती होते. फरक स्पष्ट करा. क्रमांक 2, सन्निघर्षण आणि अपघर्षण. एका भागात सन्निघर्षण, दुसऱ्या भागात अपघर्षण. 1. आधीपासूनच अपक्षारित झालेल्या पदार्थाचे एकमेकांवर आदळून आपटून अजून अपक्षरण होते, त्यास सन्निघर्षण म्हणतात. 1. अपघर्षणामुळे भूपृष्ठाचे खनन होऊन खडक, खडकाचे तुकडे असे अपक्षारित पदार्थ तयार होतात.
2. सन्निघर्षणात कारक हे फक्त वहन प्रक्रियेस कारणीभूत असतात. येथे कारकांमुळे सन्निघर्षण होत नाही. 2. अपघर्षण प्रक्रियेत कारक हा घर्षणाच्या खणनाच्या प्रक्रियेत प्रत्यक्ष सहभागी असतो. 3. सन्निघर्षणामुळे खडकांचे तुकडे एकमेकांवर आपटून त्यांचे अजून तुकडे होतात, त्यांना गोलाईसुद्धा येते. 3. अपघर्षणात भूपृष्ठावरील खडकांचे विखंडन होते. 4. सन्निघर्षण प्रक्रियेत केवळ नदी, वारा व सागरी लाटा हेच कारक समाविष्ट असतात. 4. अपघर्षणात नदी, वारा व सागरी लाटांबरोबरच हिमनदी व भूजल हे कारकही सहभागी असतात. 5. सन्निघर्षण प्रक्रियेत दोन किंवा अधिक विघटित विखंडित खडक समाविष्ट असतात, त्यात कारक प्रत्यक्ष सहभागी नसतो. 5. अपघर्षण प्रक्रियेत कारक भूपृष्ठावर प्रत्यक्ष खरवडण्याचे, घर्षणाचे, विखंडनाचे कार्य करतो. फरक स्पष्ट करा. क्रमांक 3. एका भागात लिहायचं वर्षावणे हवामान प्रदेश, दुसऱ्या भागात सॅवाना हवामान प्रदेश. आता इथे 10-11 मुद्दे दिलेले आहेत, यातले 3-4 मुद्दे लिहिले तरी चालेल. 1. विषुववृत्तापासून 5 अंश ते 10 अंश उत्तर आणि 5 अंश ते 10 अंश दक्षिण. 1. दोन्ही गोलार्धात 10 अंश ते 20 अंश. 2. वर्षभर सतत उष्ण, वार्षिक सरासरी तापमान 27 अंश सेल्सिअस, तापमान कक्षा 5 अंश सेल्सिअस. 2. उन्हाळ्यातील तापमान 35 अंश सेल्सिअस दरम्यान, तर हिवाळ्यातील तापमान 24 अंश सेल्सिअस दरम्यान, तापमान कक्षा सुमारे 10 अंश सेल्सिअस. 3. वर्षभर समान वितरण असणारा आरोह पर्जन्य, वार्षिक पर्जन्यमान 2500 ते 3000 मिलीमीटर, जवळजवळ रोजच पाऊस पडतो. 3. वार्षिक सरासरी पर्जन्य 250 ते 1000 मिलीमीटर पाऊस वर्षभर, परंतु अनियमित व कमी. 4. वर्षभर लंबरूप सूर्यकिरणे, वर्षभर उन्हाळा, आर्द्र हवा, आरोह पर्जन्य, ढगाळ वातावरण. 4. उन्हाळे उष्ण व आर्द्र, हिवाळे कोरडे, पूर्वीय वाऱ्यांचा प्रभाव. 5. ॲमेझॉन खोरे, मध्य अमेरिकेचा पूर्व किनारा, कांगो खोरे, Madagascar, Malaysia, Indonesia, Philippines, Papua New Guinea. 5. Savanna गवताळ प्रदेश, दक्षिण अमेरिकेतील लाओस कॅम्पोज प्रदेश, कांगोचे सीमावर्ती भाग, दक्षिण मध्य आफ्रिका. 6. केरळ व अंदमान निकोबार यांचा काही भाग. 6. महाराष्ट्रातील पर्जन्यछायेचा प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक, मिझोराम. 7. उष्णकटिबंधीय सदाहरित घनदाट वर्षावने, उंच वृक्ष, कठीण लाकडाची वने, विस्तृत जैवविविधता. 7. उंच व जाड म्हणजे हत्ती गवत, गवताळ प्रदेश, झुडपे, तुरळक झाडे. 8. सर्वाधिक वैविध्यपूर्ण प्राणीजीवन, सरपटणारे, उड्या मारणारे प्राणी. 8. तृणभक्षी, महाकाय शाकाहारी प्राणी, मांसभक्षी प्राणी. 9. प्रामुख्याने वनोद्योग, खाणकाम.
9. पशुपालन, तुरळक प्रमाणात शेती, वनपर्यटन. 10. अतिउष्ण व आर्द्र हवा, आरोह प्रवाह, जवळजवळ रोजच मुसळधार पाऊस, रासायनिक विदारण प्रभावी. 10. वर्षावनांच्या सीमालगत हा भाग आढळतो. उष्ण हवामान, दाबपट्ट्यांचे अभिसरण. 11. आदिवासी जमातींचा अधिवास. 11. विषुववृत्ताजवळच्या स्थानामुळे वर्षभर जवळजवळ लंबरूप किरणे, जास्त तापमान. फरक स्पष्ट करा. क्रमांक 4. एका भागात लिहायचं जीवसंहती, दुसऱ्या भागात परिसंस्था. 1. एकाच हवामान प्रदेशातील असंख्य परिसंस्थांच्या एकत्रित एकसंध व्यवस्थेस व रचनेस जीवसंहती म्हणतात. 1. एका विशिष्ट प्रदेशातील जैविक व अजैविक घटकातील परस्पर आंतरसंबंध व परस्परावलंबित्व म्हणजे परिसंस्था होय. 2. जीवसंहती ही व्यापक संकल्पना आहे. 2. परिसंस्था ही जीवसंहतीचा मूळ घटक आहे. 3. जीवसंहती ही विस्तृत क्षेत्राशी निगडीत असते व ती त्या त्या हवामान प्रदेशातील जैवविविधता दर्शवते. 3. परिसंस्था ही केवळ स्थानिक पर्यावरणीय घटकांशी निगडीत असते. परिसंस्थेत पोषण स्तरात विविधता दिसून येते. 4. जीवसंहती ही एकसंध रचना असते. 4. परिसंस्था ही स्वतंत्र रचना असते. फरक स्पष्ट करा. क्रमांक 5. एका भागात नैसर्गिक आपत्ती, दुसऱ्या भागात मानवनिर्मित आपत्ती. 1. नैसर्गिक कारणामुळे येणाऱ्या आपत्तींना नैसर्गिक आपत्ती म्हणतात. 1. मानवनिर्मित घटक, मानवी चुका यामुळे होणाऱ्या आपत्तींना मानवनिर्मित आपत्ती म्हणतात. 2. नैसर्गिक आपत्ती रोखता येत नाहीत, मात्र काही नैसर्गिक आपत्तींचे पूर्वानुमान करता येते व त्यामुळे हानी टाळता येते किंवा कमी करता येते. 2. मानवनिर्मित आपत्ती या पूर्णपणे टाळता येऊ शकतात. त्यासाठी उत्तम प्रशिक्षण, देखभाल, दुरुस्ती व देखरेख महत्त्वाची असते. 3. नैसर्गिक आपत्तींचे विविध स्रोत किंवा कारणे आहेत, ज्यात भूविवर्तनीय, भूपृष्ठीय, हवामानसंबंधी, जैविक आणि अन्य नैसर्गिक आपत्तींचा समावेश होतो. 3. मानवनिर्मित आपत्तीत वाहतूकविषयक, औद्योगिक, यांत्रिक, बांधकामविषयक इत्यादी आपत्तींचा समावेश होतो. 4. नैसर्गिक आपत्तीत प्रामुख्याने भूकंप, ज्वालामुखी, सुनामी, भूस्खलन, हिमस्खलन, महापूर, अतिवृष्टी, आवर्त, ढगफुटी, टोळधाड, साथीचे रोग, वनवे इत्यादींचा समावेश होतो. 4. मानवनिर्मित आपत्तीत प्रामुख्याने रस्ते, रेल्वे, विमाने, जहाजे अपघात, इमारती कोसळणे, गॅस तेल गळती, औद्योगिक स्फोट, आण्विक अपघात इत्यादींचा समावेश होतो. अशा प्रकारे आपण दुसरा आणि तिसरा प्रश्न सोडवलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण चौथा आणि पाचवा प्रश्न सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन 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 व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.